रामकृष्ण हरिमंडळी, आज आपण भगवान श्रीकृष्णाच्या जन्माविषयीची माहिती पाहणार आहोत. तर देवमध्ये यादवांचं राज्य होतं. या यादवांच्या राज्यामध्ये उग्रसेन नावाचा राजा होता आणि या उग्रसेन नावाच्या राजाच्या पोटी कंस जन्माला आला. कंस जन्माला का आला? कंस हा उग्रसेनाचा मुलगा जरी असला तरी तो दुर्मिल राक्षसाचा पुत्र होता. दुर्मिल राक्षसापासून कंसाचा जन्म झालेला आहे, म्हणून तो राक्षसी प्रवृत्तीचा आहे. त्या कंसाने अधर्म माजवला होता. जिकडे तिकडे अन्याय अधर्म कंस करत होता. हे करत असताना त्याला आणखीनच बळ मिळालं ते त्याचे सासरे जरासंध नावाचा राजा. या जरासंध राजाच्या दोन मुली कंसाला पत्नी म्हणून दिल्या होत्या. त्याच्यामुळे जरासंध हा फार क्रूर असा राजा होता. 80 भारतातील राजे त्यानं बंदी केले होते आणि 20 राजे आणखी बंदी झाल्याच्या नंतर नरमेध यज्ञ तो करणार होता, त्या नरबळी त्या राजाचा देणार होता. असा हा जरासंध. जरासंधला यादवांचं राज्य मिळवण्याकरता त्याला कंसाची गरज होती, म्हणून त्यानं कंसाला आपलं जावाई करून घेतलं होतं. अशा या कंसाची छोटी बहीण असणारी देवकी, देवकीचा विवाह अष्टवसू पैकी एक वसुदेव यांच्याशी ठरला. ठरल्याच्या नंतर कंसाच्या बहिणीचा विवाह म्हटल्याच्या नंतर कंस अत्यंत खुश होता. मोठ्या थाटामाटामध्ये त्याने सोहळा पार पाडला होता आणि आपल्या बहिणीला निरोप देत असताना वरातीमध्ये स्वतः तो रथाचं सारथ्य करत होता. रथ निघाला तेवढ्यात आकाशवाणी झाली आणि आकाशवाणीनं सांगितलं, अरे कंसा, तू ज्या एवढ्या थाटामाटात तुझ्या बहिणी विवाह सोहळा पार पाडलाय, त्या बहिणीच्या तुझ्या पोटी जन्माला आलेला आठवा पुत्र तुझा वैरी होणार आहे, तुझा काळ जन्माला येणार आहे. मृत्यूची भीती ऐकताच कंस घाबरला. त्याने यशोदेच्या हाताला, त्याने देवकीच्या हाताला पकडलं. देवकीच्या हाताला पकडल्याबरोबर वसुदेवानं कंसाचा हात धरला. लालनात पालयंती भार्या, जर आपण असताना आपल्या पत्नीला जर हात घालत असेल कंस, तिला मारत असेल, तर आपला जो काही सन्मान आहे किंवा आपली जी काही इज्जत आहे ही राखण्याकरता वसुदेवाने कंसाचा हात धरला आणि सांगितलं, तुला तुझी बहीण मारणार नाही, मी मारणार नाही, मग आठवा मुलगा मारणार आहे, तर मी तो आठवा मुलगा तुला आणून देईन. कंसाला ते पटलं आणि कंसाने सोडून दिलं. सोडून दिल्याच्या नंतर पुढे असं झालं की नारदांची भेट झाली आणि नारदाने कंसाला सांगितलं की तुम्ही तुमच्या बहिणीला आणि तुमच्या बहिणीच्या पतीला सोडून दिले, पण ते तुम्हाला मूल आणूनच देतील याची काय गॅरंटी? म्हणून कंसाने त्यांना बंदी खाण्यामध्ये टाकलं, बंद नजर कैदेमध्ये ठेवलं, शिपाई त्यांच्या सुरक्षेसाठी लावले आणि लावल्याच्या नंतर त्यांना पहिला अपत्य जन्माला आलं. वसुदेवाने ते कंसाकडे आणून दिलं. कंसाने मारायचं टाळलं, पण पुन्हा नारदाने सांगितलं की बाबा जर आठवा हा पहिल्यांदा जन्माला आला तर मग काय करणार? मग कंसाने ते बालकाला मारलं, कारण की बालहत्या कंसाच्या पाप वाढण्याकरता होणं गरजेची होती. ती बालहत्या घडत गेली. असं 1 2 3 4 5 बालक त्यांनी मारले, सहावंही बालक मारलं. मात्र सातवा जो गर्भ होता तो गर्भ योग मायेनं त्या ठिकाणी रोहिणी मातेच्या उदरामध्ये गेला, तो गोकुळामध्ये. आणि आठव्यांदा श्रावण महिना चालू होता, रिमझिम रिमझिम असा पाऊस पडत होता आणि अशा या मध्यरात्री भगवान श्रीकृष्ण मथुरेमध्ये कंसाच्या बंदीच्या वाड्यामध्ये भगवान श्रीकृष्ण जन्माला आले. बोला गोपाल कृष्ण भगवान की जय. आल्याच्या नंतर भगवंत सर्व पहारेकऱ्यांना डोळे लागले, बेड्या सुटल्या आणि भगवंताने सांगितलं मला या ठिकाणी ठेवू नका, मला घेऊन जा. तर कुठे घेऊन जा? मला गोकुळेला घेऊन जा, गोकुळामध्ये घेऊन जा आणि गोकुळात घेऊन जाऊन तुम्ही मला त्या ठिकाणी ठेवा. कुठं न्या मला? तर नंदाच्या नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला, नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला. आणि मग वसुदेवांनी एका सुपामध्ये भगवान श्रीकृष्णाला घेतलेला आहे. इकडे देवकी मातेचे रडून पार हाल झालेले आहेत, व्याकुळ झालेले आहेत आणि वसुदेव यमुना मातेच्या नदीच्या प्रवाहातून, यमुना माता ही सागराची पत्नी आणि काळाची बहीण, जेव्हा भगवान श्रीकृष्णाच्या अश्रूचा थेंब यमुना मातेमध्ये पडला तेव्हा यमुना मातेने त्यांना रस्ता करून दिला आणि पुढे मग वसुदेवजी मात्र याला गोकुळाला पोहोचले, त्या ठिकाणी ठेवला आणि नंदाच्या घरी जी मुलगी जन्माला आली होती तिला घेऊन परत मथुरेत आले. म्हणजेच अष्टमीला भगवान श्रीकृष्ण अवतीर्ण झाले, मात्र दुसऱ्या दिवशी त्यांचा जन्मोत्सव काला, गोपाळ काला हा उत्सव केला जातो. तर भगवान प्रभू रामचंद्र मात्र दिवसाच्या 12 वाजता जन्माला आले. दोन प्रहरी ग सखे सूर्य थांबला, राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला. पण या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण मध्यरात्री का जन्माला आले? मध्यरात्री का ग सखे चंद्र थांबला, मध्यरात्री का ग सखे चंद्र थांबला, कृष्ण जन्मला ग सखे कान्हा जन्मला, कृष्ण जन्मला ग सखे कान्हा जन्मला. मध्यरात्री का ग चंद्र थांबला, मध्यरात्री का ग सखे चंद्र थांबला, कृष्ण जन्मला ग सखे कान्हा जन्मला, कृष्ण जन्मला ग सखे कान्हा जन्मला. भगवान श्रीकृष्ण मध्यरात्री जन्माला का आले? कारण की अज्ञान घालवायचं होतं आणि गीतारूपी ज्ञानाचा प्रकाश तुमच्या आमच्या करता द्यायचा होता, म्हणून भगवान श्रीकृष्ण मध्यरात्री जन्माला आले. असा हा गीतारूपी प्रकाश, ज्ञानरूपी प्रकाश आपल्याला बघायला भेटतो. त्याचं कारण काय? त्याचं कारण आहे भगवान श्रीकृष्णाला ज्ञान हे द्यायचं होतं.
तर वारकरी संप्रदायामध्ये त्याच भगवान श्रीकृष्णाचा अवतार म्हणजे ज्ञानोबा आहे. ज्ञानियांचा राजा, साधकाचा मायबाप असणारे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांचा 750वा जन्मोत्सव यावर्षी 2025 साली आपण साजरा करतो आहोत. त्यानिमित्त 11 किलो सोन्याचा कलश मंदिरावर येत आहे. ज्ञानेश्वर माऊलीबद्दल किती म्हणून बोलावं. ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी बंदित. ज्ञानेश्वर माऊली हे अनाथाचे साधकाचे मायबाप आहे. जेव्हा भगवान पांडुरंग परमात्मा समाधिस्थ करण्याकरता आले होते ज्ञानोबारायांना, तेव्हा रुक्मिणी माता सुद्धा रडत होत्या. भगवान पांडुरंग परमात्मा सुद्धा रडत होते आणि म्हणत होते, देवो म्हणती रुक्मिणी आ एकच योगी देखिला नयनी, हेच ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्यासी, जो करेल याची यात्रा तो तारील सकळ गोत्रा, सकळ ही कुळे पवित्रा याचे निदर्शने होती. पांडुरंग परमात्मा रुक्मिणी मातेला सांगायला लागलेत की असा भक्त पुन्हा होणे नाही. ज्ञानोबारायासारखा भक्त पुन्हा अवतीर्ण होणे नाही म्हणून देवाला रडायला आलं, रुक्मिणी मातेला रडायला आलं. त्याच ज्ञानोबारायाचा आपण 750 जन्म उत्सव या ठिकाणी कृष्ण जयंतीला, कृष्ण जन्माष्टमीला आपण साजरा करतो आहोत. याची देही याची डोळा बघण्याचं भाग्य तुम्हा आम्हाला मिळते. आपण खरोखर धन्यवान आहोत, भाग्यवान आहोत. महाराष्ट्र ही देवांची भूमी नसली तरी संतांची भूमी आहे आणि ते संत आपल्या जवळ आहेत, आपण संतांच्या जवळ आहोत. हा दुर्मिळ असा योग आपल्या आयुष्यामध्ये आलेला आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणजे दुसरे तिसरे कोण नसून पांडुरंग परमात्माच. पंढरपूरचा विठ्ठल म्हणजेच भगवान श्रीकृष्ण आहे. ते कसे आहेत?
एक थोडीशी मी ओवीमधून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. काय झालं? भगवान श्रीकृष्ण एकदा झोपले होते. मग झोपल्याच्या नंतर काय झालं ते बघूया पुढे आपण. कृष्ण निजला निवांत आठवली त्याला राधा, कृष्ण निजला निवांत आठवली त्याला राधा, राधेला केले जादूने जिवंत, जणू काय झाली त्याला प्रेमबाधा, जणू काय झाली त्याला प्रेमबाधा. समोरून आली रुक्मिणी कृष्णा संगे राधास पाहिले, समोरून आली रुक्मिणी कृष्णा संगे राधास पाहिले, डोळे झाले लाल लाल म्हणे मी कृष्णास सोडून चालले, डोळे झाले लाल लाल म्हणे मी कृष्णास सोडून चालले. कुठे गेली रुक्मिणी कुणास ठाऊक, कुठे गेली रुक्मिणी कुणास ठाऊक, कृष्ण शोधतो तिला होऊन व्याकुळ भाऊक, कृष्ण शोधतो तिला होऊन व्याकुळ भाऊक. पोहोचला कृष्ण शोधतो तिरी चंद्रभागेच्या, आणि रुक्मिणी दिसली दिंडीर वनात पंढरीच्या. पोहोचला कृष्ण शोधतो तिरी चंद्रभागेच्या, आणि रुक्मिणी दिसली दिंडीर वनात पंढरीच्या. कृष्ण विनवितो रुक्मिणीस पण ती रुसलेली फार, कृष्ण विनवितो रुक्मिणीस पण ती रुसलेली फार, आणि म्हणतो कसा, अग रुक्मिणी कसा करू मी तुझ्या विना वैकुंठाचा संसार, कसा करू मी तुझ्या विना वैकुंठाचा संसार. पुंडलिकाच्या घरी आली कृष्णाची स्वारी, पुंडलिकाच्या घरी आली कृष्णाची स्वारी, पुंडलिक करतो आई बापाची सेवा, ठेवू बा विटेवर कृष्णाला दारी, ठेवू बा विटेवर कृष्णाला दारी. वाट पाहता पाहता कृष्णाची मूर्ती राहिली, वाट पाहता पाहता कृष्णाची मूर्ती राहिली, विटेमुळे विठ्ठल त्याची प्रचिती जाहली, विटेमुळे विठ्ठल त्याची प्रचिती जाहली. भूमंडळी म्हणे विठ्ठलास बापान रुक्मिणीस आई, भूमंडळी म्हणे विठ्ठलास बापान रुक्मिणीस आई, अन बोला जय जय विठोबा रखुमाई, बोला जय जय विठोबा रखुमाई. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.